हम्म. इथंच आहे.
सध्या काय करतोय खाली?
अहो काय ते थोडासा आवाज येत होता गाडीचा म्हणून बघतोय काय फुटलंय का काय ते.
हा. केलं का व्यवस्थित ते सगळं?
हा तेच बघतोय पण काय गावानं झालंय.
हा हा हा.
बघतोय एक दोन मिनिटात.
बघ बरं काय झालं ते.
हा.
मला असं वाटतं मीच कुठेतरी कमी पडले पप्पांना समजवायला.
अगं नाही. असं नाहीये काय. जाऊ दे. होईल हळूहळू नॉर्मल.
तुम तुमचं कामाचं कसं चाललंय?
कामाचं करतोय की. रात्रंदिवस कष्ट करतोय, मेहनत करतोय. काहीतरी मोठं करायचंय. सगळी स्वप्न पूर्ण करायचेत आता. म्हणून परत शून्यातून सगळं जग जिंकायची ताकद ठेवत चालत चाललोय. बाकी शिवाभाऊंचा हात आहेच पाठीशी. म्हणून सगळं स्वप्न पूर्ण होतील असं वाटतंय.
तुम्हाला माहिती आहे का, आज मला खरंच तुमचा खूप अभिमान वाटतो की मी योग्य जोडीदार निवडलाय, जो माझी, माझ्या स्वप्नांची, आपल्या भविष्याची एवढा विचार करतो.
हम्म. हेच हेच फक्त तुझ्या पप्पांना दाखवून द्यायचं की तू कुठंच नाही चुकलीस. तू एका योग्य मुलावरती प्रेम केलंय आणि मी ते करून दाखवेन माझ्या जिद्दीने, माझ्या मेहनतीने.
मला आहे तुमच्यावरती विश्वास आणि मी तुमच्यासोबत कायम असणार आहे.
तुझा विश्वास मी कधीच नाही तोडणार.
मग काही नाही.
बोल.
ते अ, तुम्हाला आठवतंय का की बर्थडेच्या टायमाला पप्पांनी मला पैसे दिले होते चेन घेण्यासाठी?
काय? हम्म.
ते आता मला म्हणतात की चेन कुठे आहे, मग ते पैसे कुठे आहेत? मी मी सांगितले त्यांना की माझ्या एका मैत्रिणीला गरज होती म्हणून मी तिला दिलेत.
म्हणजे तू पैसे मागतेस तर?
पण आ.
नाही आला अजून.
बरं ऐका, दुसरं काम असं होतं, मी एम आय डी चाललोय.
हा. बर.
एम आय डी दुपारी दोन गाड्या आणायच्यात टोचन करून.
कुठल्या?
ते स्विफ्ट आणि लॉगनचा समोरासमोर ऍक्सिडेंट झाला ना वे, ते दोन्ही गाड्या घेऊन इथं आणून गॅरेजला काम करायचं, त्यांना कोटेशन द्यायचं आपल्याला आज. हा?
चालतंय की नाही काय अडचण. कोण कोण जायचंय?
हा.
हम्म.
सचिन, तुम्ही आणि पक्का भाऊ तिघा जणी तिथे या.
आ?
चालतंय की मग सचिन आहे म्हणल्या मग नाही काय.
मी?
कोणाच फोन आलाय?
अहो ते मित्राचा आहे. ते महत्वाचं काम होतं तुझ्याकडं.
बोल की.
जरा पैशांची गरज होती.
अ, किती पाहिजेत?
एक लाख रुपये.
एक लाख?
हो.
कसलं काम होतं इमर्जन्सी एवढं त्याचं?
थोडस पैशाची वगैरे गरज आहे त्याला.
पैसे व्हय, मग द्यायचे ना हजार दोन हजार रुपये, त्यात काय तेव्हा एवढं?
भाऊ हजार दोन हजाराची गोष्ट असती तर दिले असते मी.
मग?
गोष्ट लाखाची आहे.
लाखाची?
हा.